संत शिरोमणी रविदास हे पंधराव्या सोळाव्या शतकातील भक्ती चळवळीतील महान संत कवी, समाजसुधारक आणि आध्यात्मिक विचारवंत होते. त्यांच्या अभंग व भक्तिगीतांचा प्रभाव पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात आजही जाणवतो. शीख धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिबमध्ये त्यांच्या रचनांचा समावेश आहे. तसेच दादूपंथीय परंपरेतील पंचवाणीमध्येही त्यांच्या अनेक कवितांचा उल्लेख आढळतो. जाती लिंगभेद दूर करून आध्यात्मिक स्वातंत्र्य आणि सामाजिक समतेचा संदेश त्यांनी दिला. एक फेब्रुवारी रोजी संत रविदास महाराज त्यांच्या जयंतीनिमित्त सेपला हायस्कूल, DhamangaonRailway, जिल्हा अमरावती येथे अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. विद्यालयाचे कला शिक्षक व चित्रकार अजय जिरापुरे यांनी शाळेच्या दर्शनी फलकावर संत रविदास महाराजांचे आकर्षक चित्र रेखाटून त्यांना विनम्र अभिवादन केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संतांच्या विचार रिटेक या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संतांच्या विचारांविषयी जिज्ञासा निर्माण झाली असून सामाजिक समतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचलाय. maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.